नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील स्वराज ट्रॅक्टर एजन्सी या ठिकाणी तरुण तडफदार शेतकरी अर्धापूर तालुक्यातील मेंढला येथील दत्तात्रय उत्तमराव नवले यांनी
भोकर मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचं या ठिकाणी वितरणासाठी आगमन झालेलं आहे.
आधुनिक शेती करण्यासाठी ट्रॅक्टर घेतलेला आहे स्वराज कंपनीचं. या शेतकऱ्याने ट्रॅक्टर घेतल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी
सुशील सरांच्या वतीनं आणि सचिन सरांच्या वतीनं श्रीजयाताईंचा आमदार महोदयांचा यथोचित मान शोरूमचे मालक सुशील सर आणि सचिन सर यांना विनंती आहे की या ठिकाणी सरदार आमदार महोदय या ठिकाणी या स्वराज ट्रॅक्टरच्या एजन्सीला या ठिकाणी भेट दिली आणि गजाननराव सन्माननीय दत्ता पांगरीकरांचा सत्कार आणि महेंद्र आपण सन्माननीय सत्कार संदीपराव नवले यांचा सत्कार
भोकर मतदारसंघाच्या आमदार श्रीजया अशोकराव चव्हाण, श्री कैलास दाड, श्री गव्हाणे बाजीराव, अर्धापूर तालुका भाजपा अध्यक्ष श्री दत्ता पाटील पांगरीकर, भोकर मतदारसंघ लाडकी बहीण योजना अध्यक्ष श्री सचिन कल्याणकर, भाजपा जिल्हा समन्वयक श्री शंकरराव टेकाळे पाटील, सरपंच दाभड, श्री गोविंद गोदरे महाराज, माजी सभापती अर्धापूर पंचायत समिती, नवनाथ
या सुहास पाटील साहेब यांच्या वतीनं
राव राजेगोरे साहेब उद्योजक अर्धापूर, तुषार पाटील मुळे शेतीनिष्ठ शे शेतकरी, ज्ञानेश्वर पाटील भरकड उद्योजक, माधवराव फुळे, विश्वंभर कदम देगाव ग्रामपंचायत सदस्य, कचरू पाटील कदम बामणीकर, विनायक भरकड, देवराव अडकिने, दत्ता भरकड, प्रल्हादराव पवार आदी मान्यवरांनी या ठिकाणी दत्ता पाटील यांना भरघोस शुभेच्छा दिलेल्या आहेत.
वतीनं या पाटील नवले आणि शिवाजी पाटील भरकड दत्तरामजी नवले सन्माननीय प्रमुख सर्व मंडळीच्या वतीनं या ठिकाणी आमदार.
खरंच कौतुक करण्याजोगा उपक्रम आहे.
शेतकरी सगळे जमा झालेले आहे और माननीय जय श्री जया चव्हाण साहेब आमदार साहेबा साहेबच्या हस्ते ट्रॅक्टरचे वितरण झालेले आहे और सगळे तरुण वितर शेतकरी वर्ग या ट्रॅक्टरचे घेण्यामध्ये उत्सुक आहे. सुशील ट्रॅक्टर तर्फे माननीय श्री दत्ता पाटील यांना माझ्याकडून ट्रॅक्टरबद्दल शुभेच्छा देत आहे.
अ, नाही, नाही, काय करणार. आज श्री राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची कन्या आमदार श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांनी दत्ता पाटील उत्तमरावजी नवले राहणार मेंढला यांना <clears throat> शुभेच्छा दिल्या आहेत. तरुण शेतकऱ्यांनी शेती आधुनिक पद्धतीने करावी अशी सर्व माझ्या अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना, शेतकरी मायबाप भोळा बाबडा या शेतकऱ्यांना शुभेच्छा देऊन पुढील कार्यासाठी दिदीने शुभेच्छा देऊन इथून अ, ट्रॅक्टरचं वितरण केलं आहे. सुशील ट्रॅक्टर स्वराज कंपनीतर्फे एक अ, शेतकऱ्यांना ट्रॅक्टर देऊन आमच्या पूर्ण मित्रमंडळाच्या वतीने आम्ही सर्वजण दत्ता पाटील नवले यांना खूप खूप तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथून पुढे भविष्यात शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर तर्फे ट्रॅक्टर अ, यंत्रणेद्वारे शेती करावी एवढ्या अ, सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही आभार व्यक्त करा, आभार व्यक्त करा तुम्ही.
शेतकरी म्हणून काय
हा, तुम्ही आभार व्यक्त करा.
हम्म, सांगा आनंदराव, काय बोलायचं?
हा, श्रीजया चव्हाण माजी आमदार, सन्माननीय आमदार,
सांग.
आज रोजी मी एक अ, ग्रामीण भागातला शेतकरी आहे.
शॉर्टकट.
आज रोजी मी ट्रॅक्टर घेतलेला असते वेळेस आमदार श्रीजया चव्हाण यांनी मला शु- इथे येऊन शुभेच्छा दिल्याबद्दल मी अ, चव्हाणताई व इतर मित्र परिवार व अ, स्वराज कंपनीचे मी आभार मानतो.
हा, आभार, शुभेच्छा द्या सर्वांनी. आभार, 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 आभार. बस, चला.
धन्यवाद.
हा, एक हा
एक मिनिट हा. एक मिनिट होय.
थांबा एक मिनिट. हा.
एकच मिनिट. आता मी कॅमेरा बंद करतो.